डॅनटडन भावड्या, कसं मास्तर म्हणेन तसं. चल मग, डोकं न लावता झिरो मिनिटामध्ये कसा SQUARE काढायचा ते बघू. मग एकोणपन्नास, एकोणपन्नास नंतर काय आहे भाऊ? पन्नास. पन्नासचा पाचचा वर्ग किती असतो? पंचवीस. हे पंचवीस ध्यानात ठेवायचे फक्त. मग सांग मग, पंचवीस मधून एक गेला, किती कमी आहे? पंचवीसला बघायचं आता किती कमी आहे? पन्नासला किती कमी आहे? एक कमी आहे. म्हणजे पंचवीस मधून एक गेला, किती राहिले भावड्या? चोवीस. आणि एकचा वर्ग झिरो एक. काय करायचं? या एकोणपन्नासचं पन्नास बरोबर कंपेअर करायचं. ध्यानात ठेव. आलं कसं गपकन उत्तर? हुशारी काय तायडे मी पा सांगू नको. चल मग, आता या अठ्ठेचाळीसचं पन्नास सोबत कंपेअर केलं, किती आले? दोनचा फरक. पंचवीस मधून दोन काय करायचे? गपकन मायनस करायचे. किती राहिले भावड्या? तेवीस. आणि दोनचा वर्ग झिरो चार. तसं याचं गपकन भावड्या आणि तायडे उत्तर काढणार आणि खपकन कमेंटमध्ये फेकणार. फेक मग खपकन.